नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी मस्त अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण आज कांद्याच्या पाताचं पिठलं बनवून दाखवणार. अगदी सोप्या पद्धतीने डब्यासोबत तुम्ही नेऊ शकता. आणि जेवढ्या आपल्या रेसिपी आहेत ना, अगदी घरगुती साहित्यामध्ये असतात, झटकेपट बनणाऱ्या असतात आणि मोजक्या साहित्यामध्ये. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी एक कढई घेतली आहे आणि त्याच्यामध्ये बेसन घातलेलं आहे. जवळजवळ 3 चमचे हे बेसन घेतलेलं आहे. हे थोडंसं 1 ते 2 मिनिटांसाठी आपण फक्त परतवून घेणार आहोत. जास्त आपल्याला भाजायचं नाही आहे, म्हणजे करपवायचं नाही आहे, कलर चेंज होईस तो आपल्याला हे भाजायचं नाही आहे. अगदी एखाद मिनिटासाठी असं मिक्स करून घ्यायचं, 1-2 मिनिटं असं. आता फक्त हे मी 2 मिनिटांसाठी हे पीठ आहे हे भाजून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये मी 2 पळी तेल घातलेलं आहे. पिठलं बनवायचं म्हटलं तर तेलाचा वापर थोडा जास्तच करावा लागतो. आता हे तेल आहे ना, हे गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण 1 चमचा जिरं घालायचं आहे आणि मस्त असं थोडंसं लालसर होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला घालायचे हिंग पावडर, 1 टेबलस्पून हिंग पावडर घालायचे आहे. त्यानंतर कढीपत्ता 1 छोटं टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायचे. आणि जे लोक जर का आलं लसूण पेस्ट खात नसतील तर त्यांनी इथे नाही घातली तरी सुद्धा चालेल. हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं आपल्याला हे आलं लसूण आहे हे परतवून घ्यायचं आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. हे सर्व प्रोसिजर आहे ना आपल्याला मंद आचेवर करायची आहे. त्यानंतर मी पातीचा कांदा जो मार्केटमध्ये येतो तोच आपण घेतलेला आहे. आता भरपूर सीझन आहे, त्या मार्केटमध्ये भरपूर पातीचा कांदा येतो, तो स्वच्छ धुवून आणि बारीक कापून असा घेतलेला आहे, तो घालूया. मिक्स करून घेऊया. अगदी झटकेपट बनणारे असं पिठलं आहे आणि चवीला ना एक नंबर असं लागते. आता एखाद 2 मिनिटं आपण असं परतवून घ्यायचं, जेणेकरून हा कांदा आहे हा कोमजला पाहिजे. एखाद 2 मिनिटासाठी फक्त हा मी कांदा आहे हा कोमजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घ्यायचं एक मोठं टॅमॅटो आणि ते बारीक असं कट केलं आहे ते घालूया, मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी अर्धा चमचा मीठ घालते, मिक्स करून घेऊया. आता हे कांदा आणि टॅमॅटो आहे ना थोडंसं आपण शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी ठेवते झाकण. आता कांदा आणि टॅमॅटो शिजेपर्यंत आपण जे बेसन घेतलं होतं भाजून त्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. एक पेला भरून आपण हे पाणी घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे.
म्हणजे ह्याच्या जेवढ्या गुठळ्या आहेत तर तेवढ्या आपल्याला सगळ्या ह्या मोडून घ्यायच्या आहेत. सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे बेसन आहे ना सर्व मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची थोडीशी कोथिंबीर, तीसुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. थोडंफार अशा गुठळ्या ना लहानशा तरी चालतील, काही हरकत नाही. आता आपण कांदा आणि टोमॅटो शिजले का ते बघूया. कांदा आणि टोमॅटो देखील मस्त असं शिजलेलं आहे. असे कोमजेपर्यंत आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे मसाले. धना पावडर 1 टेबलस्पून, हळद अर्धा चमचा, मिरची पावडर. मिरची पावडर तुम्हाला जसं तिखट लागेल ना तसं घालायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये जवळजवळ 1.25 चमचा मी मिरची पावडर घातलेली आहे. जसं तुम्हाला तिखट लागेल तसं घाला. आणि दुसरी गोष्ट मध्ये ह्याच्यामध्ये आपण घरगुती मसाला वापरणार नाही आहे, फक्त मिरची पावडर हे आपण बनवून घेणार आहोत. आता ह्यामध्ये आपल्याला घालायची साखर. साखर तर ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. आता हे सर्व मसाले घातल्यानंतर आपण 1-2 मिनिटासाठी हे परतवून घ्यायचं आहे. असं मस्त असं परतवून घेतलेलं आहे. कलर देखील खूप छान आलेला आहे आणि तेलाची तरी देखील खूप छान आली आहे. आपल्याला इथपर्यंत ही अशी तरी आल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे बेसन, जे आपण मिक्स केलं आहे पाण्यामध्ये ते घालणार आहोत. आता सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये जर का तुम्हाला थोडंसं पुन्हा गरम पाणी वगैरे लागलं तर तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जास्त काही मिक्स करायचं नाही आहे. आता ह्यामध्ये ना थोडंसं मी पुन्हा पाणी घालणार आहे. आता हे आपल्याला एक 5 मिनिटासाठी मंद आचेवर हे शिजवून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला चमचा देखील फिरवायचा आहे, जेणेकरून हे पिठलं आहे हे पातेल्याला लागू नये. त्याचप्रमाणे जर का तुम्हाला असं वाटलं की पाणी लागत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये थोडंसं पुन्हा गरम पाणी करून घालू शकता. तर आता आपण शिजवून घेऊया. 5 मिनिटं झाली आहेत, आपण झाकण खोलून बघूया. आणि अधूनमधून ना मी चमचा देखील फिरवले जेणेकरून पातेल्याला लागू नये म्हणून. आणि ह्यामध्ये जवळजवळ मी 1.25 चमचा मिरची पावडर घातली होती. मिरची पावडर खूप तिखट आहे, त्याच्यामुळे मी जास्त काही घातलेली नाही आहे. अगर तुम्हाला जर का जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये एखाद दोन हिरव्या मिरच्या घालू शकता, पण प्रमाण आहे ना ते परफेक्ट आहे. आणि थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं, पुन्हा 1-2 मिनटं असं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं. कारण बेसन कसं आपण अगोदरच थोडंसं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे पिठलं आहे शिजायला काही जास्त वेळ लागत नाही. मस्त असा कलर देखील आला आहे आणि पिठलं देखील खूप छान झालं आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया कोथिंबीर. आता ही सर्व कोथिंबीर घेतली आहे ती घालते मी. कोथिंबीरचा वापर तुम्ही जेवढा जास्त करेल ना तेवढा चांगला, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार करू शकता. मिक्स करून घेऊया.
आणि त्यानंतर गॅस बंद करते. पिठलं शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, झटकेपट असं हे रेडी होते. तुम्ही हे पिठलं आहे ना चपातीसोबत या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. त्याचप्रमाणे आपण ज्वारीची भाकरी बनवतो ना त्याच्यासोबत तर एक नंबर असं हे पिठलं लागतं. तर आता मी हे पिठलं आहे सर्व एका डिशमध्ये आपण काढून घेऊया. मस्त असं पिठलं आहे, रेडी झालं, चवीला एक नंबर असं झालंय. आता मी एका प्लेटमध्ये ना काढून घेते. इतकं जाडसर असं हे पिठलं झालेलं आहे. चवीला ना खूप छान लागते, खूप तिखट देखील लागत नाही आणि बेसन कसं मस्त आपण भाजून घेतलेलं असतं ना त्यामुळे चवीला खूप छान लागतं. एकदम मस्त असं रेडी आहे.
आजच्या भागामध्ये मी तुम्हाला कांद्याच्या पाताचं पिठलं कसं बनवायचं ते दाखवलं. अगदी मोजक्या साहित्यामध्ये हे बनवलेलं आहे आणि घरगुती साहित्यामध्ये बनवलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं ते देखील करून घ्या आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे कांद्याचं पात्याचं पिठलं कसं बनवायचं ते माहिती मिळेल. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.